नमस्कार. नंदिनी आणि जीवा बेडरूममध्ये असतात. त्यावेळेला जीवा स्वतःशी बोलत असतो, मी माझ्या बायकोबरोबर ज्या पद्धतीने वागतोय ते चुकीचं आहे. नंदिनी माझा एवढा विचार करते, माझ्यावर एवढं भरभरून प्रेम करते आणि मात्र माझं तिच्याकडे दुर्लक्ष आहे. असं व्हायला नको. माझ्या मनात जे काय चाललंय ते तिच्यासमोर मला मन मोकळेपणाने बोलावं लागेल. असं आता जीवा स्वतःशी बोलत असताना नंदिनीचं लक्ष जीवाकडे जातं आणि नंदिनी बोलत असते, ओ जीवा, कसला विचार करताय? त्यावर आता जीवा म्हणत असतो, नंदिनी, जर मी तुला काही सांगितलं तर तू नीट समजून घेशील का? त्यावर नंदिनी म्हणत असते, ऑलरेडी जर तुम्ही काही सांगताय ना किंवा कोणीही, तर मी आधी नीट ऐकून घेते आणि मग त्याच्यावर रिॲक्ट होते. त्यावर जीवा म्हणत असतो, हो मला कळतंय, पण जर ते काही चुकीचं असेल तर तू चिडशील ना? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, का तुम्ही काहीतरी असं केलंय का ज्याने मी चिडेन? हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा म्हणत असतो, एक्झॅक्ट मला कळत नाहीये कसं तुला सगळं सांगू. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, जीवा, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधीही ना कोणतीही गोष्ट सांगायची एक वेळ असते, त्या वेळेपर्यंत ती सांगितली ना तर समोरच्या माणसाला फारसा त्रास होत नाही. पण तर ती गोष्ट तुम्ही रेंगाळत ठेवली आणि जर समोरच्या माणसाला नंतर सांगितली ना तर त्याला त्रास होऊ शकतो. बघा, तुम्ही विचार करा, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते मला आत्ता सांगणं गरजेचं आहे का नंतर? त्यावर आता जीवा म्हणत असतो, नाही, आत्ताच सांगणं गरजेचं आहे, नाहीतर नंतर खूपच सिच्युएशन अजून बेकार होऊ शकते. त्यावर आता नंदिनी जीवाच्या जवळ येते आणि ती म्हणत असते, काय सिच्युएशन बेकार होऊ शकते म्हणजे असं झालंय काय? त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, नंदिनी, मी तुला आता जे काही सांगणार आहे ते नीट ऐकून घे. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, जीवा सांगा मला, माझं ब्लड प्रेशर हाय व्हायला लागलं आहे. आणि त्यावर आता जीवा म्हणत असतो, मी आणि काव्या. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, काव्या? आणि त्यावर आता जीवा म्हणत असतो, हो, तू म्हणत होतीस ना ती के नावाची मुलगी कोण आहे, तर ती के नावाची मुलगी म्हणजे काव्या, तुझी लहान बहीण. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, काय? आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, हो नंदिनी. आणि तेवढ्यात आता जीवाने जे काही सांगितलेलं असतं त्यानंतर नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती लगेचच बोलत असते, जीवा काय बोलताय तुम्ही हे? आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, हो, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, म्हणजे ॲक्च्युली होतं. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, म्हणून त्या दिवशी तुम्ही एवढे हायपर झालात.
ते हँडबॉल मोडल्यामुळे. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, अच्छा म्हणजे लग्न झाल्यापासून तुमच्या दोघांची जी काही चिडचिड होत होती त्याचं कारण आता स्पष्ट होतंय मला. चला आत्ताच्या आत्ता माझ्या घरी चला. आणि लगेचच आता जीवा म्हणत असतो, नको नंदिनी, मी तिकडे येऊन कोणत्याही प्रश्नांना सामोरं जाऊ शकत नाही. त्यावर आता नंदिनीने थेट जीवाचा हात धरलेला असतो आणि जीवाला खेचत आता थेट आपल्या माहेरी आणलेलं असतं. तिथे ऑलरेडी आधीपासूनच पार्थ हा काव्याची समजूत काढण्यासाठी पोहोचलेला असतो आणि तेवढ्यात मागे आलेल्या नंदिनी आणि जीवाला पाहून काव्याची मात्र आता एकदम घालमेल होते. काव्या लगेचच आता मनातल्या मनात बोलत असते, ताई आणि जीवासुद्धा इथे. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, काव्या लाज नाही वाटत तुला? आणि लगेचच आता तिथे असलेल्या सगळ्यांसमोर नंदिनीने काव्याचं सणसणीत असं थोबाड फोडलेलं असतं. अचानकपणे नंदिनीने जे काही केलेलं असतं त्यामुळे जीवाही चांगलाच हादरलेला असतो. जीवा स्वतःशी बोलत असतो, नंदिनीला मी जे काही सांगितलं आहे ते सांगून चूक तर केली नाही ना? का अजून वेळ होता मला हे सांगण्यासाठी? का मी वेळ दवडला त्यामुळे नंदिनी एवढी हायपर झाली? काव्या लगेचच बोलत असते, ताई काय झालंय, अशी का रिॲक्ट होतेस तू? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? तोंड वर करून मला विचारतेस काय झालंय म्हणून? काय करून ठेवलंस तू, सांग ना मला. जर तुझं जीवावर मनापासून प्रेम होतं तर तू पार्थ यांच्याशी लग्न का केलंस? आणि जीवालाही मी प्रश्न विचारते, जीवा जर तुमचं मनापासून काव्यावर प्रेम होतं तर तिथे सांगायचं ना. आता हे सगळं काय चाललंय हे तिथे असलेल्या पार्थला पटकन कळालेलं नसतं आणि पार्थ बोलत असतो, नंदिनी अहो काय बोलताय तुम्ही, जीवा आणि काव्या? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो पार्थ, या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे आणि त्या दिवशी लग्नात झालेला घोळ त्यामुळे या दोघांना नेमकं काही कोणाला सांगता आलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ हे चांगलाच आता हादरलेला असतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता काव्या म्हणत असते, ताई पण मी सगळं आता मागे टाकून पुढचं पाऊल टाकण्याचा विचार केला आहे आणि प्रयत्नसुद्धा करत आहे, फक्त तुम्हा सगळ्यांची साथ हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्याला लगेचच आता जीवा म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू काव्या, मीही आता मागचं सगळं मागेच टाकून पुढचा विचार करतोय. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, एवढं सोपं वाटतं का तुम्हा दोघांना? हे बघा, पहिलं प्रेम हे कधीच विसरता येत नाही. आता तुम्हा दोघांमध्ये तुम्ही नेमकं कसं करणार आहात देवच जाणो. असं बोलून आता नंदिनीने खूपच मोठा एक प्रॉब्लेम जणू क्रिएट केलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता पार्थ खाली बसलेला असतो, तो थेट उठतो आणि गप गुमान तिथून चालू लागतो. आता मात्र थेट काव्याचं लक्ष पार्थकडे जातं आणि काव्या स्वतःशी बोलत असते, पार्थ असे गुमसुम होऊन कुठे निघाले आहेत?
जणू आता काव्याला पार्थची काळजी वाटू लागते आणि लगेचच आता काव्या पार्थच्या मागे जाते आणि त्यांचा हात धरत म्हणत असते, पार्थ, अहो पार्थ, कुठे निघालात तुम्ही? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, काव्या माझा हात धरू नका तुम्ही, तुम्ही माझ्या आहातच नाही. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, नाही पार्थ, असं नका बोलू, खरं तर मी आता तुमचा विचार करायला लागले आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पार्थ म्हणत असतो, कसं शक्य आहे, तुमचं तर जीवावर मनापासून प्रेम आहे. त्यावर आता काव्या म्हणत असते, नाही होतं आहे म्हणू नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता नंदिनीला शेवटी जीवा म्हणत असतो, नंदिनी, काव्या जे काही बोलते ते खरं आहे, आता माझंही तिच्यावर प्रेम नाहीये तर तुझ्यावर फक्त प्रेम आहे, कारण तू जेवढा मला लळा लावला आहेस ना त्यानंतर मला कळून चुकलं आहे लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्यात तसं प्रेम आता होतंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता काव्याला शेवटी पार्थ म्हणत असतो, काव्या बघा काय तो विचार करा, मला तुमच्या आयुष्यामध्ये माझी अडचण करायची नाहीये. त्यावर काव्या म्हणत असते, पार्थ अडचण कसली, आता जे काही आहे ते मी स्वीकारायला तयार आहे आणि मला कळून चुकलं आहे तुमचं मन खूप छान आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय नंदिनी म्हणत असते, काव्या एकच गोष्ट लक्षात ठेव, काय तो घ्यायचा असेल तो निर्णय आता घ्या, तुम्हा दोघांना एकत्र यायचं असेल तर तुम्ही दोघांनी एकत्र येण्याचा विचार करा, उगाचच पुढे जाऊन पुढे घरात तुम्ही त्याच पद्धतीने राहाल जे तुम्ही आत्तापर्यंत राहत आलात. अहो एवढी चिडचिड तुमची आत्तापर्यंत आम्ही पाहिली आहे ना, पण तेच तुम्ही सुरुवातीला सांगितलं असतं ना तर आपण सगळं व्यवस्थित हँडल केलं असतं. मित्रांनो, नंदिनीचं हे म्हणणं तुम्हाला पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.